ही रेड डायरीची स्टोरी अशा सिरियल किलरची आहे ज्याचं वय ऐकूनच तुम्ही हैराण व्हाल. त्याचं वय होतं आठ वर्ष आणि त्याने तीन लहान बाळांचे मर्डर केले होते. हा मुलगा जगातला सगळ्यात लहान सिरियल किलर म्हणून ओळखला जातो. पण खेळा नाचायच्या वयात त्याने हे सगळं का केलं होतं? आणि गुन्हा तर मोठा होता पण वय लहान होतं, मग त्याला शिक्षा काय झाली? चला जाणून घेऊया आजच्या रेड डायरीमध्ये. लहान मुलं देवाघरची फुलं असतात असं म्हणतात. त्यांना जसं घडवू तसे ते बनतात. पण नाचा बागडायच्या वयात मुलगा मर्डर करत असेल तर तुम्ही काय कराल? दोन हजार सात मध्ये बिहारच्या बेगुसराय जिल्ह्यात अशाच एका लहान मुलाची माहिती पोलिसांना मिळाली. त्या मुलाचं नाव होतं amarjeet sada. बिहारच्या बेगुसरायमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला एका मजूर जोडप्याच्या घरी अमरजीतचा जन्म झाला होता. तो दोन वर्षांचा होईपर्यंत सगळं काही नॉर्मल होतं, पण अचानक अमरजीत गप्प राहायला लागला. दुसऱ्या लहान मुलांमध्ये मिसळायचा सुद्धा बंद झाला आणि खेळायचा सुद्धा बंद झाला. पण आपला मुलगा शांत आहे, इतर मुलांसारखी मस्ती करत नाहीये म्हणजे तो अभ्यासात हुशार होईल असं त्याच्या आईबाबांना वाटायला लागलं होतं. त्यामुळे ते सुद्धा खुश होते. साधारण दोन हजार सात मध्ये त्याच गावातली एक मजूरबाई दुपारच्या वेळेत तिचं काम आटपून गावातल्या एका गव्हर्नमेंट शाळेच्या अंगणात झोपली होती. तिची एक वर्षाची लहान मुलगी खुशबू सुद्धा तिच्यासोबत होती. अचानक त्या बाईला काहीतरी काम आठवलं आणि ती ते काम करायला निघून गेली आणि जाताना खुशबू गाढ झोपेत होती, त्यामुळे ती खुशबूला तिथेच ठेवून गेली. पण काम आटपून जेव्हा ती येते तेव्हा तिथे खुशबू तिला दिसत नाही. घाबरून ती खुशबूला शोधायला लागते आणि तेव्हा तिला आठवतं की जेव्हा ती खुशबूला शाळेजवळ झोपून गेली होती तेव्हा तिथे जवळच अमरजीत सुद्धा होता. त्यामुळे ती त्याला सुद्धा विचारायला जाते की त्याने खुशबूला कुठे जाताना पाहिलंय का किंवा कोणी तिला नेताना पाहिलंय का. त्यावर अमरजीत काहीच बोलत नाही. शेवटी ती पोलिसात जाते आणि पोलिसांना सांगते की अमरजीतला माहिती आहे की खुशबू कुठे आहे, कारण तो तिथेच शाळेजवळ होता. त्यामुळे पोलीस अमरजीतला विचारायला जातात. जेव्हा पोलिसांनी त्याला खुशबू कुठे आहे विचारलं तेव्हा त्याने पोलिसांना सांगितलं की मला बिस्किटं द्या, मग मी तुम्हाला सांगेन. लहान मुलगा आहे म्हणून पोलीस सुद्धा तो सांगेल ते करत होती. अमरजीतने दोन चार बिस्किटं खाल्ली आणि म्हणाला, मी खुशबूला डोक्यात कौल घालून झोपवलंय. कौल म्हणजे आपण घराच्या छपरावर घालतो ते. आधी पोलिसांना हे सगळं खरं वाटत नव्हतं. तेव्हा पोलीस त्याला पुन्हा विचारतात की त्याने खुशबूला कुठे झोपवलंय, तर तो बोलतो मला अजून बिस्किटं द्या मग मी सांगेन. पोलीस त्याला अजून बिस्किटं देतात. बिस्किट खाऊन अमरजीत पोलिसांना त्या शाळेजवळच्या शेतात घेऊन जातो. तेव्हा पोलिसांना तिथे झुडपात एक वर्षाच्या त्या खुशबूची डेड बॉडी मिळते. खुशबूच्या डोक्यात कौल घालून तिला मारलेलं होतं. तेव्हा गावातली लोक पोलिसांना सांगतात की अमरजीतची सहा महिन्यांची सख्खी बहीण आणि त्याच्या काकांचा आठ महिन्यांचा मुलगा हे दोघेही असेच मेले होते. तेव्हा पोलीस अमरजीतच्या आईबाबांची चौकशी करतात.
साधारण दोन हजार सहा दोन हजार सातला म्हणजे अमरजीत तेव्हा साडेसात वर्षांचा असेल, तेव्हा एक दिवस त्याचे आई-बाबा आणि शेजारीच राहणारा त्याचा काका कुठेतरी बाहेर गेले होते. अमरजीत घरी एकटाच होता आणि शेजारी त्याची काकी आणि तिचा आठ महिन्यांचा मुलगा होता. अचानक ते आठ महिन्यांचं बाळ रडायला लागलं आणि त्या बाळाची आई घरात काहीतरी काम करत होती, त्यामुळे ती बाळाला काही शांत करू शकली नव्हती. त्याच दिवशी संध्याकाळी अमरजीतचे आई-बाबा आणि काका घरी परत येतात तेव्हा त्यांना त्यांच्या अंगणात ते आठ महिन्यांचं बाळ रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं सापडतं. त्याच्या डोक्यात घराच्या कौलाचा तुकडा घातला होता. बाजूला अमरजीत होता आणि त्याच्या कपड्यांना आणि अंगाला रक्ताचे डाग होते. ते पाहून त्याच्या घरातल्यांना लक्षात आलं होतं की अमरजीतनेच काहीतरी केलंय. पण एकतर अमरजीत लहान, त्यामुळे त्याने चुकून काहीतरी केलं असावं असं घरातल्यांना वाटलं आणि घरातलंच मॅटर समजून कोणीच काही बोललं नाही. त्यानंतर जवळजवळ सहा महिन्यांनी अमरजीतची सख्खी सहा महिन्यांची लहान बहीण सुद्धा तशीच मेलेली सापडते. त्या बाळाच्या डोक्यात सुद्धा कौल घातला होता. तेव्हाही यात अमरजीतचा हात होता हे त्यांना कळलं होतं. पण मुलगी तर गेलीच आहे आणि पोलिसांना कळलं तर मुलगाही जाईल या भीतीने त्याचे आई-बाबा पुन्हा गप्प बसतात. पण जेव्हा खुशबूला सुद्धा तो मारतो तेव्हा हे सगळं प्रकरण गावाच्या समोर येतं. अमरजीत फक्त आठ वर्षांचा होता, त्यामुळे त्याला मर्डर वगैरे काही कळत नव्हतं. त्याच्या अशा करण्याने त्या बाळांचा जीव जातोय हे त्याला कळत नव्हतं. त्यामुळे पोलिसांपुढे प्रश्न होता की अमरजीत सोबत काय करावं. तेव्हा एक सायकॅट्रिस्टची टीम बेगुसरायमध्ये बोलवली जाते. जेव्हा ते अमरजीत सोबत बोलतात तेव्हा त्यांना कळतं की अमरजीतला त्या बाळांना मारून मजा यायची. त्याला हा खूप मोठा गुन्हा आहे किंवा याची मोठी शिक्षा होऊ शकते हे मात्र त्याला कळत नव्हतं. त्यामुळे या केसचा रिझल्ट देताना कोर्टाने सांगितलं की अमरजीतने जेव्हा मर्डर्स केले तेव्हा त्याला काय चांगलं आणि काय वाईट याबद्दल काहीच कळत नव्हतं. त्यामुळे कोर्टाच्या आदेशावरून त्याला रिमांड होममध्ये एका वेगळ्या खोलीत ठेवण्यात आलं. कारण ज्युव्हिनाईल कोर्टात त्याला फक्त तीन वर्षाची शिक्षा झाली असती आणि त्यानंतर सुद्धा त्याने अजून बाहेर पडून मुलांना मारलं असतं याची भीती कोर्टाला होती. त्यामुळे दोन हजार पंधरापर्यंत त्याला डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आलं आणि या काळात त्याच्या मेंटल हेल्थची सुद्धा काळजी घेतली जायची आणि त्याचं रोज काउन्सिलिंग सुद्धा व्हायचं. आता अमरजीत पंचवीस वर्षाचा असेल, पण बिहार सरकारने तो कुठे आहे आणि काय करतोय याची माहिती गुप्त ठेवली आहे. तुम्हाला अजून अशाच कोणत्या क्राईम स्टोरीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि H B T मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.